शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आलेली आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यावर सरसकट पैसे जमा होणार आहेत. तरी शेतकरी मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर खाली दिसत असलेल्या पांढऱ्या किंवा काळ्या कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेतकऱ्यांसाठी पहिलीच दिलासा देणारी बातमी, कापूस सोयाबीन अनुदान दहा सप्टेंबर पासून शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार. अडचणी सोडवून तातडीने अनुदान देण्याच्या कृषी मंत्र्यांच्या सूचना. अतिवृष्टी बाधितांना निकषापलीकडे मदत देऊ, कृषीमंत्री धनंजय मुंडे. बाधित शेतकऱ्यांच्या पदरात जास्तीत जास्त आर्थिक मदत पडावी यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार आहोत, अशी ग्वाही कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी दिली आहे. उडीदाचे भाव अकरा हजार पार. बाजारात उडीदाला वर्षभर चांगली मागणी होती. मागील काही महिन्यापासून उडीदाला चांगला भाव मिळत होता, परंतु बाजारात विकायला शेतकऱ्यांकडे उडीद उपलब्ध नव्हता. आता बाजारात नवीन उडीद आल्यामुळे बाजारभाव वाढलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधान व्यक्त केले जात आहे. अतिवृष्टीग्रस्त भागाचे सरसकट पंचनामे करून जिरायतीसाठी तेरा हजार, बागायतीसाठी सत्तावीस हजार व फळबागांसाठी छत्तीस हजाराची तातडीने मदत करा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर एकतीस ऑगस्ट ते तीन सप्टेंबरच्या दरम्यान वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडून शेतकऱ्यांचे पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे तत्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी करीत आहेत. महाराष्ट्रात सोयाबीन हमीभावाने खरेदीसाठी तयारी करण्याच्या सूचना, मध्यप्रदेशाचा उल्लेख नाही. केंद्रीय कृषी मंत्रालयाने महाराष्ट्र सोयाबीन खरेदीसाठी तयारी करण्याच्या सूचना नाफेड आणि एन सी सी एफला केल्या आहेत. यंदा सरकारने सोयाबीनसाठी चार हजार आठशे ब्याण्णव रुपये हमीभाव जाहीर केला आहे. अति पावसाने सोयगाव तालुक्यात वांगे पिकाला फटका, अळीचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव, शेतकरी झाले चिंतित.
मराठवाड्यातील शेतकऱ्यांच्या अश्रूवर मायेची फुंकर, जास्तीत जास्त नुकसान भरपाई देण्याची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. शेतकऱ्यांना मदत करताना नियम आणि निकष न पाहता एन डी आर एफचे निकष बाजूला ठेवून जास्तीत जास्त नुकसान भरपाई दिली जाईल. झालेल्या हानीच्या काळात शेतकऱ्यांना पूर्ण ताकदीने मदत केली जाईल, अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शेतकऱ्यांना दिली आहे. शेतकऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना तीनशे सात कोटी पंचवीस लाख रुपयाचा निधी वाटप करण्यासाठी मंजुरी. बीडमध्ये उडीद, तूर, सोयाबीन, कापूस आणि कांद्याचे अतिवृष्टीने झाले नुकसान. प्रामुख्याने उडीद, बाजरी, सोयाबीन, कापूस, तूर व कांदा या पिकाचे अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात बीड येथे नुकसान झाले आहे.